तिकडे सगळे गद्दार ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघा ना तुम्ही, गद्दारी घरात होत असते नेहमी आणि ते आम्हाला झालेली आहे. पण देखील काही गद्दारांचा कडलोट हा होणारच आहे. आज प्रत्येक वेळेस त्यांना संताजी दानाजी सारखे ठाकरे दिसतात, पाणी पिताना सुद्धा त्यांना ठाकरे दिसतात. म्हणजे एवढी यांनी ठाकरेंनी यांची झोप उडवलेली आहे. ठाकरे हे न संपणारं रसायन आहे. आमचं मिशन एकच आहे, आमच्याकडे निष्ठावंतांचं मिशन आहे, गद्दारांचं मिशन आम्ही घेत नाही. जे जातात ते गद्दारी करूनच जातात, ज्यांना काहीतरी मिळण्यासाठी जातात.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून मिशन टायगर हे राज्यभरामध्ये राबवलं जात आहे आणि uddhav thakre यांच्या शिवसेनेतून त्यांच्या गळाला किती नेते लागतात, किती टायगर लागतात याची महाराष्ट्राला उत्सुकता आहे. राजन साळवी यांनी कोकणातून धक्का दिला, त्यानंतर पुण्यात चर्चा सुरू झालेली आहे. ते 24 नगरसेवक कुठले आहेत आणि 3 जे माजी आमदार आहेत त्यांचा जो पक्षप्रवेश आहे तो रखडला आहे, तो कशामुळे रखडला याचं पण अनेकांना उत्सुकता लागलेली आहे. मात्र तो पक्षप्रवेश आणि मिशन टायगर पुण्यात कधी ऍक्टिव्ह होणार याकडे सगळ्यांच्या लक्ष लागलेलं आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेत काय चाललंय, ठाकरेंच्या शिवसेनेतील जे काही इच्छुक आहेत नगरसेवकच्या निवडणुकीसाठी महापालिकेसाठी त्यांची मात्र जोरदार तयारी सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष गजानन थरकुडे माझ्यासोबत आहेत. ते त्यांच्या शिवसेनेमध्ये काय चाललंय आणि त्यांच्या मनात काय चाललंय हेच मी जाणून घेणार आहे. काय चाललंय तुमच्या शिवसेनेमध्ये? दिवसेंदिवस मिशन टायगर हे महाराष्ट्रभर ऍक्टिव्ह झालेलं आहे, पुण्यामध्ये पण त्याच्या चर्चा झाली, मात्र पक्षप्रवेश झाले नाही. दुसऱ्या बाजूला तुमचे मात्र मुलाखती सुरू झालेल्या आहेत, उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
मुळामध्ये आम्ही गेल्या 2 दिवसामागे जवळजवळ 180 उमेदवार शिवसेनेचे पदाधिकारी, अजून आम्ही बाहेरच्या लोकांना ऑफर केली नाहीये. केवळ फक्त आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवकांनी आणि उमेदवारांनी 180 लोकांनी आमच्याकडे मुलाखती दिलेल्या आहेत. आणि मिशन टायगर बिगर नाही, टायगर फक्त इथंच आहेत, तिकडे सगळे गद्दार ना.
मग तिकडे कोण आहेत?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघा ना तुम्ही, गद्दारी घरात होत असते नेहमी आणि ते आम्हाला झालेली आहे. पण देखील काही गद्दारांचा कडलोट हा होणारच आहे. आज प्रत्येक वेळेस त्यांना संताजी दानाजी सारखे ठाकरे दिसतात, पाणी पिताना सुद्धा त्यांना ठाकरे दिसतात. म्हणजे एवढी यांनी ठाकरेंनी यांची झोप उडवलेली आहे. ठाकरे हे न संपणारं रसायन आहे आणि त्यामुळे अशा यांना भीक घालण्यासाठी जो निष्ठावंत शिवसैनिक आहे, कुठल्या लोभाला बळी पडत नाही, तो शिवसैनिक हा ठाकरेंबरोबर आहे आजही.
पण कसा लढा लढायचा? जे बलाढ्य मोठमोठे सरदार होते, आता तुम्ही ऐतिहासिक भाषाच काढली तर ते सगळे हे eknath shinde यांच्या बाजून जात आहेत आणि सामान्य शिवसैनिक आहे हा तुमच्याकडे सध्या आहे. हे सगळे शिवसैनिक घेऊन तुम्ही पुढचा लढा कसा लढणार आहेत थरकुडे साहेब?
मुळामध्ये सरदारांच्या पाठीमागे मावळे असतात, ते मावळे सगळे आमच्याकडे आहेत. सरदार कोण गेले आता आम्हाला माहीत नाही, ते नेमके सरदार तुम्ही कोणाला म्हणता माहीत नाही, पण आमच्या दृष्टीने ते गद्दारच आहेत.
आणि गद्दाराला सरदार कधी म्हणलं जात नाही, कारण गद्दारची भूमिका ही नेहमी पाठीत खंजीर खुपसणाऱ्याचीच असते.
पण तरी सुद्धा आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते परत एकदा निवडून आलेले आहेत, त्यांना जनतेने स्वीकारलंय, याच्याकडे कसं पाहता?
नाही, मुळामध्ये पुन्हा सांगतो मी की ED, CBI आणि तुमचं निवडणूक आयोग देखील म्हणजे ज्या 10 शेड्यूलप्रमाणे खऱ्या अर्थाने त्यांची बाद झाले पाहिजे होते तेही झाले नाही. म्हणजे तिथपासून तर आत्ताचा तुम्ही क्रम बघितला असेल, आत्तामध्ये निवडणूक आयोगाचा जे अध्यक्ष आहे म्हणजे सॉरी आयुक्त आहे भारताचा, तो देखील सर्वोच्च न्यायालयाच्या पद्धतीने नेमला जातो, पण ती पण पद्धत त्यांनी खंडीच काढलेली आहे. त्यामुळे केवळ ठोकशाहीच्या भूमिकेतनं काम करतात. पण आजही सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भीक घालत नाहीये हे याच्यावरून दिसतंय. गेल्या 2.5 वर्षामध्ये रोज कोणाला कोणतरी फोडतात, पण ठाकरेंची शिवसेना कधीही संपणारी नाही. आज एक घ्या, 100 तयार झालेले असतात.
eknath shinde यांच्या शिवसेनेकडून मिशन टायगर सुरू केलेलं आहे. तुमच्या शिवसेनेकडून कुठलं मिशन असणार आहे का?
आमचं मिशन एकच आहे, आमच्याकडे निष्ठावंतांचं मिशन आहे, गद्दारांचं मिशन आम्ही घेत नाही. जे जातात ते गद्दारी करूनच जातात, ज्यांना काहीतरी मिळण्यासाठी जातात. मुळामध्ये शासनाच्या कामकाजामध्ये ज्यांचा स्वतःचा वैयक्तिक फायदा असतो अशी लोकं तिकडे गेलेली आहेत ती, आणि निष्ठावंत शिवसैनिक आज देखील उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
काल 180 लोकांच्या उमेदवारांच्या मुलाखती तुमच्याकडे झाल्या, काय सुरू होता, काय बोलणं झालं त्यामध्ये आणि काय तपासता तुम्ही उमेदवारांचं?
मुळामध्ये आम्ही निष्ठावंत पहिले तपासतो. ज्या पद्धतीने आजच्या ह्या निवडणुकीचं राजकारण चाललेलं आहे हे तुम्ही बघताय. जे लोक त्यांच्याबरोबर गेलेले आहेत त्या लोकांचा पार्श्वभूमी पहा, त्यांचा इतिहास बघा आणि त्या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही देखील आहात. अनेक जे लोक गेलेली आहेत त्यांनी शिवसेनेसाठी आजपर्यंत काय काय केलं हे तुम्हालाही माहिती आहे.
pune महापालिकेच्या पार्श्वभूमीवर आता ह्या सगळी तयारी तुमची सुरू आहे. तुमची एकला चलोची भूमिका आहे की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही तयारी करताय?
नाही, मुळामध्ये सर्वस्वी निर्णय हा पक्षप्रमुखांचा असतो. आम्ही सैनिक आहोत, आम्ही लढत राहतोय. जो वर्ण निर्णय येईल तो आम्हाला मान्य करावा लागतो, किंबहुना आम्ही तो मान्य करतो, कारण आदेश मातोश्रीचा आहे हे त्या गद्दारांनाही माहिती आहे की आपल्याकडे आदेश हा मातोश्रीचा चालतो. आणि राहती राहिली विषय आम्ही 180 लोक म्हणतोय, ते अजून 2 दिवसात आणखी वाढणार आहेत, कारण अनेक लोक कुंभमेळा आणि इतर सगळ्या स्वतःच्या घरगुती कामानिमित्त आले नाही आहेत, त्यांची पुढच्या आठवड्यात आम्ही परत मुलाखत घेणार आहोत.
आता तुम्ही ज्यांचा उल्लेख गद्दार गद्दार म्हणून असा करता, ते सत्तेमध्ये आहे, तुम्ही थेट त्यांना अंगावर घेताय, तुम्हाला कुठली भीती वाटत नाही का?
नाही, मुळामध्ये माझ्याकडे काही नाहीच आहे, गमवायला काय आहे माझ्याकडे? माझ्याकडे ED CBI नाही, माझ्याकडे इन्कम टॅक्स नाही आहे, त्याच्यामुळे मला काही फरक पडत नाही आहे. ज्यांच्याकडे ह्या गोष्टी होत्या ते तिकडे गेलेले आहेत, ज्यांना उद्याची कामाची लालच पाहिजे ते लोक गेलेले तिकडे.
व्यक्तिगत फायद्यासाठी जाणारे हे नेहमी गद्दारच असतील असं मला वाटतं.
वसंत मोरे चांगले ऍक्टिव्ह झालेले आहेत. वसंत मोरे सोबत कसं जमतोय तुमचं, कसं जुळून घेतलंय तुम्ही सगळं?
नाही, मुळामध्ये वसंत मोरे असतील, संजय भाऊ मोरे असतील, आम्ही सर्वजण शिवसैनिक एका कुटुंबात असल्यामुळे एक कुटुंब म्हणून आम्ही ही शिवसेनेचं काम करतोय. आणि ज्या पद्धत तुम्ही नवीन माणसाचा जरी आमच्याकडे आला तर तो आमच्या कुटुंबाचा सदस्यच होत असतो. ह्यांनी हे अनुभवलेलं आहे. कारण कुटुंब प्रमुख आणि माननीय उद्धव साहेबांनी यांनाही कधी लाड कमी केलेले नाही आहेत. म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री जे आता आहेत शिंदे साहेब, त्यांना देखील जे सर्वोच्च पद असतं की नगरविकास मंत्री, हे त्यांना दिलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा वेगळं काय द्यायचं असतं?
एक पुण्यामधून 25 नगरसेवक असतील, माजी नगरसेवक आणि 3 माजी आमदाराचा उल्लेख केला जातो, चर्चा सुरू आहे. तुमच्या काही कानावर आले का किती नगरसेवक आहेत आणि कोण आहेत ते आमदार, माजी आमदार? काही माहिती?
नाही, आमच्याकडे जे आहेत ते आत्ताही शिवसेनेमध्ये आहेत, त्यामुळं कोणावरती विश्वास अविश्वास दाखवणं सुद्धा योग्य नाही आहे. आजही ते शिवसेनेमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं आम्ही स्वागतच करतो.
काही कमिटमेंट बाकी राहिल्यात म्हणून त्यांचा हा पक्षप्रवेश रखडलाय असं ऐकण्यात येतंय. तुमची काय माहिती आणि खरंच असं आहे का? पण
नाही, म्हणून सांगतो मी, आजही ते शिवसेनेमध्ये सर्वजण आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी कमिटमेंट करून किंवा कॉमेंट करून काही उपयोग होणार नाही. आजही ते शिवसेनेला मानणारे आहेत, बाळासाहेबांना मानणारे आहेत आणि मातोश्रीचा आदेश ते आजही मानतात.
पुण्यात किती ताकद आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची?
आत्ताच तुम्हाला सांगितलं ना, 180 लोक निवडणुकीला तयार आहेत आता आमच्याकडे. ह्याच्यापेक्षा ताकद काय पाहिजे तुम्हाला अजून? आणि जे गेलेत ना त्यांचा आम्ही विचार करणार नाही, कारण तुम्हाला मगाशी सांगितलं मी की ज्या पद्धतीने यांना उठता बसता ठाकरे दिसतात, 2.5 वर्ष त्यांना एक शिवसेना संपवता आली नाहीये आणि कधी त्यांना संपवण्याचं स्वप्न त्यांनी बघू नये. ह्यांचा मनसुबा दिल्लीवरनं येतोय, कारण ह्यांचा आका दिल्लीला बसलेला आहे, पुण्यात त्यांचा आका नाही किंवा मुंबईमध्ये आका नाहीये. जे मुंबई दिल्ली आदेश येईल तो यांना मान्य करायचा आहे मुंबईकरांना.
धन्यवाद. शिवसेना ही कधी संपणार नाही. जे सोडून गेले ते टायगर नसून ते गद्दार आहेत. त्यांना उद्धव ठाकरे हे संताजी धनाजी जसे विरोधकांच्या सैन्याला पाण्यात दिसत होते तशा प्रकारे ठाकरे त्यांना दिसतात. असा घणाघात आणि गद्दारीचा त्यांच्यावर वारंवार आरोप करून गजानन थरकुडे यांनी पुन्हा एकदा eknath shinde यांच्या शिवसेनेला डिवचलेलं आहे. आगामी काळामध्ये पुण्यामध्ये मिशन टायगरला किती फळ मिळतं किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे सगळं थांबवण्यात यशस्वी ठरती हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.